पूजनीय आम्हा नियम आहे. पूजनीय गुरुवर्य शांती ब्रह्म बाबा आणि पूजनीय गुरुवर्य सर्वदर्शनाचार्य गुरुवर्य शास्त्री बाबा ही दोन्ही आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. वास्तव्यात आपलं ते चिंतन तेच चाललं होतं, पण त्या अभंगाला न्याय देण्यापेक्षा आज हेच महत्वाचं आहे. सामान्य नियम आहे, यद विवाह तद गीत गाणं. काय नियम आहे? ज्यांच्या संबंधानं तो कार्यक्रम आहे त्यांच्या संबंधानं बोलणं हे महत्वाचं आहे. परंतु बाबांचं जीवन ते आहे. ही तत्व आम्ही यांना सामान्य हाडामासाचे पुरुष हे नाहीतच, गुरु हे तत्व आहे, म्हणून हे सगळे प्रत्यक्ष तत्व आहे. सद्गुरु जोग महाराजांच्या परंपरेत हे एका एका तत्वाचा झालेला आविष्कार म्हणजे महात्म्य आहे.
सिद्ध अवस्था प्राप्त झाल्यानंतर सुद्धा यांच्या जीवनातलं साधन सुटत नाही, म्हणून यांचं पूजन करायचं. आम्हाला थोडं चार टिपणं आले तरी महाराज आम्हाला आमच्या साधना टिकत नाही, आमची स्थिती ही आहे. आणि ही अवस्था प्राप्त झाल्यानंतर सुद्धा साधनेची त्यांच्या जीवनात काही गरज नाही, साधना करण्याची त्यांना आवश्यकता नाही. साधने म्हणजे साध्य प्राप्त करायचं, ते साध्यरूपता ज्यांच्या जीवनात प्राप्त झाली ही ती महात्म्य. सिद्ध असून सुद्धा ते साधन करतात म्हणून त्यांचं पूजन आहे. असे महान तत्व असणारे पूजनीय गुरुवर्य ही मंडळी आपल्या समोर आहेत. पूजनीय बाबांचं जीवन आपण नेहमी सांगतो का ही काशीची पवित्र गंगा आपल्याला पावन करण्यासाठी गुरुवर्य बाबा म्हणजे प्रत्यक्ष भोळा शंकर आहे. आणि शंकर म्हणल्यानंतर शंकराच्या जवळ सगळंच लागते. काय काय लागते शंकराच्या जवळ? शंकराच्या डोक्यावर त्रिपुंड आहे, शंकराच्या हातात त्रिशूळ आहे, शंकराच्या जवळ भूत वेताळाचा समुदाय आहे. शंकराच्या जवळ ऐका, शंकराच्या जवळ पार्वती नावाची अर्धांगिनी, याही शंकराच्या जवळ हे सगळं आहे. गुरुवर्य बाबांच्या जवळ पार्वती कोणती असेल तर आपणच तिथं विशेषण दिलं, विद्या वधू वल्लभ. ब्रह्मविद्या नावाची पार्वती त्यांच्या जवळच आहे. त्याच्यानंतर दुसरी विशेषता पाहायची झाली तर या शंकराच्या जवळ त्रिपुंड यांनी धारण केलेलं आहे आणि ते त्रिपुंड भक्ती ज्ञान वैराग्याचं त्रिपुंड त्यांच्या मस्तकावर शोभणार आहे. या शंकरांच्या जवळ खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर नेत्री ज्वाळा आहे, पण त्या ज्वाळा साध्या नाही, वैराग्याच्या ज्वाळा नेत्रातून बाहेर पडत आहे. धगधगीत ज्वाळा वैराग्याची ज्यांच्या नेत्रातून आपल्याला पाहायला सापडते, असं ज्यांचं वैराग्य आहे. आणि विशेषत्वानं भूतवेताळाचा समुदाय, सिद्ध साधक जे आहेत सगळे, हीच देवाची ती पार्षद आहेत, तशा प्रकारची ही सुद्धा या गुरुवर्यांची सगळी आपण पार्षदच आहे. म्हणून हे भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, असं ज्यांचं जीवन शंकराला शोभेल असं आहे. त्यांचं नाव शंकर, त्यांना आपण उपमा दिली, हे शंकर नाव सिद्ध आहे का? ते शंकरच करतात. कोणाला शंकर करतात? कोणाला शंकर करतात? कोणाचं शंकर करतात? स्वशरणागत साधकाचं शंकर करतात, यात विशेषता नाही. त्यांच्याकडे कोणी बाबा एरवी दुपारच्या वेळी मोकळे असतात आणि बाबाकडे केवळ साधक वर्ग येतो एवढंच नाही, बाबांच्या त्या स्वभावामुळं कितीतरी जण, बाबांचा भोळा स्वभाव असल्या कारणानं कितीतरी जण बाबांच्या दर्शनासाठी येतात. आणि बाबांचं एक आहे, बाबा भेटायला आले त्याला कधी असं मुद्रा पडलेली कधीच नाही बाबाची.
रागावलेली मुद्रा कधीच नाही. बाबा नेहमी हसून त्यांचे दोन्ही हात असे. हे हातच त्याला सांगतात का हे जे आहे हे हात वर जातात हे शंकर करण्यासाठी जातात. या साधूनी आपल्या जीवनात कमावलेली ते तप, ते तपोतेजाची राशी एकायतन ज्ञानाशी पवित्रता तीर्थाशी तीर्थरूप अशी महात्म्य आहेत. म्हणून अनिका ते विठ्ठल करती लावेले संगती भाविक त्या, ही त्यांची विशेषता आहे. अशी महानुभाव मंडळी पूजनीय गुरुवर्य बाबांचं अभिष्टचिंतन मी नेहमी सांगतो, हे आम्हाला हे पूजनीय आम्हा नियमाचे. वास्तव्यात पाहायचं झालं तर या महापुरुषांच्या बाबतीत एकच म्हणावं लागते, अर्जुनाने अर्थ कामान गुरुन हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुम भिक्षमपीह लोके हत्वार्थ कामांसु गुरुनी हैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान. हे अर्थकामान विशेषण बाकी टीकाकारांनी खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर गुरुला लावलं, पण अर्जुनाने ते लावलं नाही तिकडं, ते अर्थकामान विशेषण भोगाचं केलं. विठ्ठल देवा समुद्र गंभीर ऐकी जे वर तोही आहाच देखी जे परिक्षोभो मनी जे द्रोणाची जे अपार जे गगन तर वर तयाही होईल मान परी अगाध बले गहन हृदयाचे नवनिशीत शिरी वावरुनी यांचे जिव्हारी भोंगी उसावे रुधिरी बुडाले जे. हा कारुण्याचे आधी सकळ गुणाची निधी विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे हा येणे माने म्हणतो. त्याच्या आधीच्या ओव्या स्नेहा लागी माय मनिपेती कीर होय परिकृपा हे मूर्त आहे द्रोणीये हा कारुण्याची आधी सकळ गुणाची निधी विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे हा येणे माने म्हणतो वरी आम्हा लागी कृपावंतो आता सांग एक धातू चिंतोईल. तो त्याच्या मुखातले शब्द पाहण्यासारखे आहेत. म्हणून महाराज या सगळ्या उपमेत हे महापुरुष श्रेष्ठ आहेत. सगळ्या उपमा देतोय कुठंतरी त्यांना कमीपणा, कुठंतरी त्याच्यात न्यूनत्व दिसते, पण ते न्यूनत्व काढून हे महापुरुष त्या बोधावर पोचलेले आहेत. ती उपमा सार्थ आणि सांग त्या उपमेत असणारे दोष सुद्धा काढून जे ज्यावेळेस सोज्वळता येते ते ते तत्व जर कोण असेल ते महापुरुष आहेत. विठ्ठल. म्हणून पूजनीय गुरुवर्यांचं हे अभिष्टचिंतन साधकांनी आपल्या गुरुचं चिंतन केलं पाहिजे. का केलं पाहिजे? आपादमौलीपर्यंत श्रीगुरुम आकृतीम स्मरेत. श्रीगुरुची आकृतीचं स्मरण का केलं पाहिजे? त्यांना आपल्या जीवनातले विघ्न निवृत्त होतात. तेन विघ्ना प्रविश्यंती आपलं प्रणश्यंती सिद्ध्यंतीच मनोरथा. त्यांनी सगळं विघ्न निवृत्त होतात आणि आपल्या अंतःकरणातली अपेक्षित इच्छित वस्तू आपल्याला प्राप्त होते. म्हणून सद्गुरूचं स्मरण केलं पाहिजे. योगात सुद्धा सांगितलेलं आहे, सद्गुरू आपण ज्यावेळेस त्या आसनावर बसतो आणि आसनावर बसल्यानंतर त्या साधकाने करायचं काय, तिथं देवाचं स्मरण नाही सांगितलं. सहाव्या अध्यायात ओवी आहे. सद्गुरूचं स्मरण करून त्यांनी त्या आसनावर बसायचं आणि त्या स्मरणाचा परिणाम त्या साधकाच्या जीवनात काय होतो त्याचं चिंतन ज्ञानोबाराय सांगतात की स्मरतेने आदरे, त्यांनी जसं स्मरण केलं, काठिण्यपण विरे अहमभावाची, त्याच्या ठिकाणी असणारा अहमभावाचा कठीणपणा निवृत्त होतो. त्या स्मरणानं आणि त्याच्या ठिकाणी ते तत्व त्याला दृष्टीला येऊ लागते आणि मग त्याला त्या सद्गुरु स्मरणाने जो पावर भेटतो, जे सामर्थ्य भेटते, त्या साध्यापर्यंत जाण्यासाठी त्याला फार कष्ट लागत नाही. म्हणून कोणत्याही साधनाला सद्गुरु स्मरणाची आवश्यकता आहे. विठ्ठल.